अक्कलकोट तालुक्यातील डोंबरजवळगे महालक्ष्मी भाग्यवंत मातेची यात्रा अनोख्या पद्धतीने साजरा होते. भाग्यवंती महालक्ष्मी यात्रेत महाराष्ट्रासह आंध्र आणि कर्नाटकातील भाविकही सहभागी होतात.
सोलापूरपासून 30 किलोमीटर तर अक्कलकोटपासून 15 किलोमीटर अंतरावरील हे गाव एक वर्षाआड होणाऱ्या या यात्रेचे एक वैशिष्ट्य आहे. गावातील प्रत्येक जाती धर्मातील भक्तांच्या घरी लक्ष्मीचं आगमन असतं. घरासमोर तिची मूर्ती आली तर कुटुंब प्रमुख सन्मानानं तिला आत बोलवतो. घरातील महिला ओटी भरून तिची पूजा करतात. केलेला नवसही फेडतात. पुन्हा सन्मानानं तिला निरोपही द्यावा लागतो. भक्ताला कुठला धर्म नाही न जात, हेच या यात्रेतून दिसतं. गावातून एकात्मतेचा, समतेचा संदेश दिसतो. 2 जूनला नैवेद्य दाखवण्याचा, दंडवत घालण्याचा कार्यक्रम झाल्यावर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी अर्थात 3 आणि 4 जूनला मिरवणुकीनं लक्ष्मीची मूर्ती घरोघर नेली जाते. इतर धार्मिक कार्यक्रम आणि जंगी कुस्त्यांनी यात्रेचा समारोप होतो. अक्कलकोट तालुक्यातील डोंबरजवळगे अर्थात लक्ष्मी जवळगेच्या महालक्ष्मी मातेची यात्रा इतरांपेक्षा निराळीच म्हणावी लागेल. मिरवणुकीनं गाभाऱ्यातील मूर्ती बाहेर काढली जाते आणि गावागावातील प्रत्येकाच्या घरी तिला नेली जाते. म्हणूनच लक्ष्मी आली दारी अशी ही अनोखी यात्रा आहे. एक वर्षाआड होणाऱ्या यात्रेत महाराष्ट्रासह आंध्र, कर्नाटकातील भाविक सहभागी होतात. यात्रेत सर्व धर्म समभाव याची प्रचिती येते. यावेळी श्री महालक्ष्मी ट्रस्ट समितीचे प्रमुख विश्वस्त हिरामणी नारायणकर, सहविचार सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच चिदानंद माळगे हे होते. तर व्यासपीठावर गजू पुजारी, वेदमूर्ती रेवण्णय्या हिरेमठ, उपसरपंच शिवलाल नारायणकर, सोसायटीचे चेअरमन बसवराज सुलगडले गुरुजी, तंटामुक्त अध्यक्ष हिमायत बाबा जमादार, पोलीस पाटील संदीप गायकवाड, गजानन पुजारी, यात्रेतील मानकरी, खांदेकरी व ग्रामस्थ उपस्थित होते.